नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती पुणे या ठिकाणी बेचाळीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती दोंडाईचा जिल्हा धुळे या ठिकाणी एकशे सदुसष्ट क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सहा हजार पाचशे शहाऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी चारशे पाच क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे पाच हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार सातशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंज या ठिकाणी दोन हजार दोनशे क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे पाच हजार आठशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी दहा क्विंटल अवकाळी जाते बोल्ड हरभरा जास्तीत दर आहे आठ हजार शंभर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी तीन हजार क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे पाच हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल जाते चापा हरभरा.